सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. श्री घटस्थापना व नवरात्र दिनांक 22/9/2025 रोजी सोमवार अश्विन शुक्ल पक्ष प्रतिपदापासून श्रीघट स्थापना होत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी हा देवी उपासनेचा काळ, ह्यालाच नवरात्र उत्सव असे देखील म्हणतात. नवरात्रात घरोघरी घट स्थापना केली जाते. ह्या नवरात्रीत देवीपुढे अखंड दीप लावला जातो. रात्री देवापुढे बसून उपासना, जप, ग्रंथवाचन, देवीची छान छान भजने, स्तोत्र म्हटली जातात. आपल्या महाराष्ट्रात तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी देवी, अर्धेपीठ अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. येथे नवरात्रीमध्ये 9 दिवस फार मोठी यात्रा भरते. देवीचे भक्त देवीच्या दर्शनासाठी खूप लांबून येतात. देवीला साडी चोळी, पिठामिठाचा जोगवा, ओटी अर्पण करतात व सुखाचे वरदान मागतात. ह्या घटासमोर बसून उपासना करण्याने मन शांत, प्रसन्न आणि स्थिर होते. देवीची त्या भक्तांवर कृपा होते, त्याला सुख, शांती आणि समाधान लाभते. नवव्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी नवचंडीचे होम करतात. ह्या नवरात्र उत्सव काळात देवळातून देवीची वेगवेगळी पूजा बांधतात. ती आदिमाया शक्ती दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनाचे रक्षण, मंगल आणि कल्याण करणारे आहे. ह्या शक्तीचे पूजन देशभरात केले जाते. ही शक्ती देवता देशभरात आणि वेगवेगळ्या भागात विविध नावाने ओळखली जाते. देवी का प्रकट झाली, कशासाठी प्रकट झाली ह्याबद्दल देवी महात्म्य नावाच्या ग्रंथात जी गोष्ट सांगितली जाते ती अशी. पूर्वी पृथ्वीवर एक महिषासूर राक्षस फार माजला होता. त्याने देवदेवता, ऋषीमुनी, साधू संत, सज्जन आणि भक्त भाविक ह्यांना अगदी सळो की पळो करून सोडले होते. तो सर्वांनाच फार त्रास देत होता. तेव्हा सर्वजण ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या देवतांकडे गेले. त्यांनी आपली समस्या त्या देवांना सांगितली आणि महिषासूर राक्षसांचा देवांना फार राग आला. त्यांच्या क्रोधातून एक शक्तिदेवता प्रगट झाली. त्या शक्तिदेवतेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि त्याला ठार मारले. म्हणूनच त्या देवीचं सर्वांनी नाव ठेवलं महिषासूर मर्दिनी. त्या देवीच्या उपासनेचा काळ म्हणजेच नवरात्र.
आता देवीची 9 रूपे आहेत. शैलपुत्र, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची 9 रूपे आहे. नवरात्रात व्रत केले जाते. या व्रताला पुष्कळ घराण्यात कुळाचाराचे स्वरूप असते. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून या व्रताचा प्रारंभ होतो. घरात पवित्र स्थानी एक वेदी सिद्ध करून त्यावर सिंहारूढ अष्टभुजा देवीची आणि नवार्ण यंत्राची स्थापना केली जाते. यंत्राशेजारी घट स्थापून त्याची आणि देवीची यथाविधी पूजा करावी. नवरात्रोत्सवात कुलाचाराप्रमाणे घटस्थापना आणि मालाबंधन करावे. शेतातील माती आणून तिचा 2 पेरे किंवा जाड चौकोनी थर करावा आणि त्यात सप्तधान्य घालावेत, जसं की जव, गहू, तीळ, मूग, राळे, सावे आणि चणे ही सप्तधान्य होत. आता मृत्तिकेचा म्हणजेच मातीच्या तांब्याचा कलश घेऊन त्यावर मातीवर तांब्याचा कलश घेऊन त्यावर पाणी, गंध, फुले, दुर्वा, अक्षता, सुपारी, पंचपल्लव, पंचरत्ने किंवा नाणे इत्यादी वस्तू घालावेत. सप्तधान्ये आणि कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुराणोक्त मंत्र म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या त्या वस्तूचे नाव घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. कलशामध्ये माळ पोहोचेल अशी बांधावी. 9 दिवस प्रतिदिनी कुमारिकेची पूजा करून तिला भोजन घालावे. सुहासिनी म्हणजेच प्रकट शक्ती, तर कुमारिका म्हणजे अप्रकट शक्ती. प्रकट शक्तीचा थोडा अपव्यय होत असल्याने सुहासिनीपेक्षा कुमारिकेत एकूण शक्ती जास्त असते. अखंड दीपज्वलन, त्या देवतेचे महात्म्य पठण, चंडीपाठ, सप्तशतीपाठ, देवी भागवत, ब्रह्मांड पुराणातील ललितोपाख्यानाचे श्रवण, ललितापूजन, सरस्वती पूजन, 9 दिवस उपवास करणे, जागरण इत्यादी कार्यक्रम करून क्षमता आणि सामर्थ्य यानुसार नवरात्र उत्सव हा आपण साजरा करायचा आहे. आता नवरात्रीतील 9 माळा. 9 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घालावयाची प्रथा आहे. पहिली माळ ही शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ असते. दुसरी माळ ही अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ असते. तर तिसरी माळ ही निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा. चौथी केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले याचा वापर केला जातो. पाचव्या माळात बेल किंवा कुंकू वाहतात. सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची माळ असते. सातवी झेंडू किंवा नारंगीची फुले आणि आठवी माळ ही तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ केली तरी चालते.
नववी माळ ही कुंकुमार्चनाचीच असते, म्हणजे कुंकुमार्चन वाहतात. अखंड दीपज्वलन करणे. दीप हे तेजाचे प्रतीक आहे व नवरात्रात वायुमंडल शक्तितत्वात्मक तेजाने भारित असल्याने सतत तेवत असलेल्या दीपाच्या ज्योतीकडे तेजतत्वात्मक लहरी आकृष्ट होतात. अखंड दीपज्वलनाने या लहरींचे वास्तूत सातत्याने संक्रमण होते, म्हणून दीप अखंड तेवत ठेवण्याला नवरात्रात अत्यंत महत्त्व आहे. नऊही दिवस देवीला नैवेद्य दाखवायचा असतो. आता नवरात्रात देवीच्या नैवेद्यासाठी नेहमीसारखे सात्विक पदार्थाचे जेवण बनवावे. नेहमीच्या पदार्थाव्यतिरिक्त विशेष करून पुरण व वरण या पदार्थांचा समावेश करावा. देवीची ओटी भरण्याची देखील योग्य अशी पद्धत आहे. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. दोन्ही हातांच्या उंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ, नारळाची शेंडी देवीच्या दिशेने येईल असे ठेवून आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावे यासाठी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा. त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावे. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्यग्रहण व प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात, त्यामुळे प्राधान्याने तांदळाचा ओटीत समावेश केला जातो. त्यानंतर देवीच्या चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. आता कुमारिका पूजन. कुमारिका पूजन देखील नवरात्रातील एक उत्तम असं कुमारिका पूजनला देखील स्थान आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस दररोज एक याप्रमाणे कुमारिकेला मानाने घरी बोलावे. नवरात्रामधील कोणत्याही एका दिवशी 9 या विषम संख्येत कुमारिकांना बोलवण्याची पद्धत आहे. कुमारिकांना बसण्यासाठी घोंगडे आसन द्यावे. त्यांच्यातील देवीतत्व जागृत झाले आहे या भावाने त्यांची पाद्यपूजा करावी. देवीला आवडणारे भोजन हे कुमारिकांना केळीच्या पानावर वाढावे. देवीला खीरपुरी जास्तीत जास्त आवडते. कुमारिकांना नवे वस्त्र देऊन त्यांना आदिशक्तीचे रूप मानून भावपूर्ण नमस्कार करावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती व भजन करून श्री भगवतीचे चिंतन करावे. रोज देवीच्या मंगलमय अशा पूजन आणि आरती करताना सुगंधित गुग्गलचा दोन्ही वेळा धूप करावा. यामुळे वातावरण शुद्धी व पवित्रता निर्माण होते. आता नवरात्राचा पवित्र दिवसामध्ये आपल्याला कुलदेवीचे अवश्य दर्शन करावे. श्री स्वामी समर्थ.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अशा पद्धतीने आपण नवरात्र साजरा करायचा आहे. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.